नमस्कार मंडळी, तर आजच्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवून दाखवणार आहे गाजर आणि बीटचा ज्यूस. तर गाजर आणि बीटच्या ज्यूसमध्ये आपल्या शरीराला काय काय फायदे होतात? तर गाजर आणि बीटमध्ये भरपूर पोषक तत्व भरपूर प्रमाणात असतात. याचा उपयोग आपल्या आतड्यांमधील चांगल्या जीवाणूंना प्रोत्साहन देण्यासाठी केला जातो. तसेच याच्यामुळे आपली पचनसंस्था सुधारते आणि आपल्या आतड्यांचे आरोग्य निरोगी ठेवणे सोपे जाते. म्हणून गाजर आणि बीटचा ज्यूस पिणं गरजेचं आहे. तसेच त्याच्यामुळे काय होतं, गाजर आणि बीटापासून बनवलेला रस आपल्या शरीरात अनेक आजार दूर करण्यास मदतही करते आणि हे पिल्याने काय होते, अनेक फायदे मिळतात. म्हणून गाजरचा आणि बीटचा ज्यूस पिणं गरजेचं आहे. आता मी इथे काय केलं आहे, किसून घेतलं आहे गाजर आणि बीट, चांगलं सोलरने सोलून किसून घेतलं. हे कट करून नाही घेतलं, कट करून घेतलं तर हे मिक्सरला बारीक होत नाही चांगलं, म्हणून मी हे काय केलं आहे, किसून घेतलं. किसून घेतलं की मिक्सरला चांगलं बारीक होतं. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेते. गाजरमध्ये व्हिटॅमिन ए, सी, के आणि झिंक भरपूर प्रमाणात असतात आणि बीटमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतात. आता हे मी मिक्सरला फिरवते आणि परत काय करते, पाणी टाकते. तर पाणी किती टाकायचे, जास्त पण पाणी नाही टाकायचं. आता हे मिक्सरला परत मी बारीक करून घेतले आणि चाळणीने गाळून घेतले. आता हे चाळणीने गाळून घेतलं ना की हे आपलं ज्यूस मस्त निघतं आणि छान तयार होतं. आणि हा जो उरलेला हा किस असतो ना, याचा उपयोग आपण करायचा काहीतरी. गाजर आणि बीटच्या किस उरलेला आहे त्याच्यापासून मी रेसिपी तयार करणार आहे आणि अपलोड करणार आहे. आता हा ज्यूस तुम्ही सुद्धा बनवून बघा आणि स्वतः घ्या आणि मुलांनाही द्या. तर कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच पुढच्या छान छान व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.